हिचंही यूट्यूब चॅनलला चॅ ब्लॉग जातात. सॉरी, परत बोलू ना आपण, परत बोलू. हिचंही यूट्यूब चॅनल, हा परत बोलू. हिचंही यूट्यूब चॅनलला. नमस्कार, मी Vishal Malkar. सो आज मी घरी आहे, त्याच्यामुळे मी आज ब्लॉग बनवतोय. ह्याच्या अगोदर मी माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवायचो, ते शॉर्ट व्हिडिओ म्हणजे एक फायटिंगचे सेन्स किंवा असे तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलला जाऊन कसे व्हिडिओ बनवले. मला तर वाटतं एक वर्षानंतर मी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ एक अपलोड करतोय ब्लॉगिंगचा. तर काय बोलायचं आणि काय नाही हे काही सुचत नाहीये. तर एवढंच आहे की मी घरात काय होतंय काय नाही या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिलं म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटलं की माझं नाव तुम्हाला सर्वांना माहिती आहे, Vishal Malkar आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दाखवायचं आहे की हे माझी बहीण प्रियंका मालकर, हिचंही यूट्यूब चॅनलला चॅ ब्लॉग जातात. सॉरी, परत बोलू ना आपण, परत बोलू. हिचंही यूट्यूब चॅनल, हा परत बोलू. हिचंही यूट्यूब चॅनलला
सबस्क्राईब करा.
हिचंही यूट्यूबला चॅनल आहे, तर हिला सपोर्ट करा. काय आपलीच बहीण आहे. तर दुसरा भाव आहे, तो दोन नंबर आहे, माझ्यापेक्षा छोटा आहे, ही तीन नंबर आहे. तर तो गेलाय बाहेर फिरण्यासाठी आणि मी घरी आहे. तर बघू शकता काय करतेस. हा
बसले व्हिडिओ झाले तू नको दाखवू मला.
काय झालं असायला तुला?
चल तू इकडे.
हा
कोण ना?
बोल काहीतरी बोल. मोबाईल मध्ये काय करतेस? अरे आज मी माझ्या ब्लॉगचा पहिला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तिला हसायला येते. पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय मी, तर तिला काय बोलायचं काय नाही तिला सुचत नाही, हसायला येते. स्टार्टिंग आहे त्याच्यामुळे वाटतं असं. तर प्रियंका, तू फोनमध्ये आता बसून काय करत होतीस?
मी दहावी अ एपिसोड बघत होती वेब सिरीज.
काय
दहावी अ वेब सिरीज बघत होती.
दहावी वेब सिरीज ते काय असतं?
हा, ते काय असतं माहितीये, त्याच्यात अं, अशी एपिसोड असतात. आता तो ला आता एपिसोड न्यू एपिसोड टाकलाय, तो बघत होती.
हा, मग त्याच्यानं काय त्याचा उपयोग उपयोग काय त्याच्यानं?
उपयोग काय नाही, जस्ट टाइमपास.
Waste timepass. आणि आता दिवसभर आज तुला सुट्टी आहे गणपतीची, काय त्याच्यामुळे तू दिवसभर आज काय करणार आहेस?
मी आता आंघोळीला जाईन, आंघोळी वगैरे झाली की मग नंतर गणपती विसर्जन होईल, तिकडे जाईन. आणि आता आंघोळीला जाईन मी, हा मग नंतर तिकडे मग तिकडे जायला मग गणपती विसर्जनला जाईन, तिकडं जरा नाचेन आणि मग येईन, मग काय फोनवरतीच पडेल, काम करेन, बस एवढंच माझं रुटीन आहे.
जरा मोठ्याने बोल. हम्म. अच्छा, मग तुझ्या मनामध्ये तुझं मनोमत व्यक्त कर. काय अजून काय
मी काय इथे भाषण करायला नाही आले.
कर ना, बोल ना बिंदास.
सो हे गाईज, माझ्या भावाचं फर्स्ट आलं, माझ्या भावाचं फर्स्ट युट्यूब चॅनल आहे, तर त्याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट्स करा, त्याला खूप मोठं करा एवढंच मी म्हणेन. आणि त्याला खूप मोठं माणूस करा. <laughs> सो गाईज, मला खूप हसायला येते.
बघू शकता काय बोलते. आणि हे आपली पब्लिक आहे. पब्लिक पब्लिकच्या जी पॉवर असते ते कशीच पॉवर नसते. म्हणून तुम्ही सपोर्ट करा, लाईक. आजच्या ब्लॉगला एवढंच आहे. त्याच्यानंतर अजून एक ब्लॉग बनवणार आहे. आता मी घरी आहे, त्याच्या दुसरा जो ब्लॉग असेल तो मी घराबाहेर जाऊन करणार आहे. सगळे फिरणार आहे आणि चांगले चांगले कॉन्टेंट तुमच्यासाठी घेऊन येणार. लाईक करा, Subscribe करा आणि शेअर करा.
Blog number one.
आणि तुमचं सर्वांचं आमच्यावर प्रेम असू द्या. Bye, good night. Good night नाही, गुड आफ्टरनून. बाय.